तुम्ही जर लग्नाच्या पत्रिका अनेक कित्येक आता डोळ्यांखालून गेलाच असतील, तर जेव्हा लग्नाच्या पत्रिका असतात अनेक पत्रिका घटस्फोटाचा पत्रिकांमध्ये योग असतो, तरीसुद्धा घटस्फोट का नाही होत?
येस, आता माझ्या मागच्या आठवड्यातच माझ्याकडे जवळजवळ दहा ते बारा असे आईवडील आले होते. दहा ते बारा असे दाम्पत्य आले होते, त्यांच्या मुला मुलींचं लग्न छत्तीस गुण जुळून सुद्धा, एक नाडी दोष, मृत्यू षडाष्टक काही नसताना सुद्धा आज मुलगी घरी आहे, डायव्होर्स चालू आहे, मुलगा मारहाण करतो, मुलगी सासूला त्रास देते, वेगवेगळ्या कारणामुळे डायव्होर्सचे प्रकरणं चालू होती. हे छत्तीस गुण जुळून सुद्धा. तर गुणमिलनाचा लग्नाशी काहीही संबंध नाही. हे सारखं मी छाती ठोकपणे सगळ्यांना सांगत असतो. हे दोन हजार तेरा बारापासून मी टी व्ही चॅनलला सांगतोय.
अच्छा.
मुद्दा यामध्ये आहे असा की अनेक वेळेला घटस्फोटाची पत्रिका आहे तरी घटस्फोट लवकर होत नाही, कारण एखाद्याची पत्रिका ही विवाहाच्या दृष्टिकोनातून फक्त चाळीस टक्के चांगली आहे, साठ टक्के निगेटिव्ह असेल, आणि समोरच्या व्यक्तीची पत्रिका विवाहाच्या दृष्टिकोनातून तर ऐंशी ते नव्वद टक्के चांगली असेल. तर जर चांगली पत्रिका असलेला माणूस वाईट पत्रिका असलेल्या माणसामुळे सफर होतो आणि जर द्वंद्वयुद्ध चालत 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 राहतं मात्र ते पुढं कंटिन्यू होतं. म्हणजे तुम्हाला गणिता इंग्लिशमध्ये दहा मार्क पडले आणि गणितामध्ये नव्याण्णव मार्क पडले तर क्युम्युलेटिव्ह डिवाइड बाय टू केलं तर आपल्याला साठ सत्तर टक्के मार्क पडले, कसं गाडी चालू राहते तसा हा प्रकार होतो. म्हणून पत्रिका बघताना बघायला पाहिजे की तुम्ही ज्या माणसाशी लग्न करताय त्या माणसाचं बाशिंगबळ वैवाहिक जीवन हे सत्तर ऐंशी टक्के वर चांगलं आहे की नाही, मगच तुमचं पुढचं जीवन यशस्वी होऊ शकतं. आणि हे सत्तर ऐंशी टक्के तुम्हाला स्वतःच्या अनुभवाने, स्वतःच्या बुद्धीने आणि एक्सपिरियन्सने सांगू शकतो. कुठलंही याला गुण मिलनाचं कोष्टक बिष्टक काही लागू पडत नाही.